नमस्कार, मी प्रगती, pragatis recipetadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज 31st आहे आणि 31st special मी घरच्या घरी होममेड पिझ्झाचा बेत बनवला होता. तर विचार केला तुमच्यासोबत ही RECIPE शेअर करावी. पिझ्झा यापूर्वी मी शेअर केलेला आहे, पण तो मी तव्यावर किंवा पॅनमध्ये बनवलेला आहे. तर अगदी परफेक्ट त्याची RECIPE मी शेअर केलेली आहे की कशाप्रकारे आपण याचं बेस किंवा याचं जे बेस बनवायचं जे बॅटर आहे ते कसं बनवायचं सर्व त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी ओव्हनमध्ये हे पिझ्झा बनवलेले आहेत आणि सर्व घरासाठी पिझ्झा बनवल्यामुळे क्वांटिटी पण थोडी जास्त होती, म्हणून विचार केला की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथे मी हे पिझ्झाचं बॅटर जे आहे ते एक 2 ते 3 तास अगोदर अशा प्रकारे छान असं मळून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान असं बॅटर आपलं आलेलं आहे. तर परफेक्ट बॅटर झालेलं आहे. साधारण 1 किलोचं इथे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे पिझ्झाचं. तर याच्यामध्ये बरेचसे पिझ्झा बनतात. तर मी सध्या तुमच्यासोबत 2 पिझ्झा शेअर करत आहे. इथे मी अशा प्रकारे हे बॅटरचे असे इक्वली गोळे करून घेतलेले आहेत. जेवढे आपल्याला पिझ्झा बनवायचे आहेत त्या शेपमध्ये तेवढे आपल्याला इथे त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत पिठाचे. तुम्ही पाहू शकता या पिठाला अजिबात क्रॅक वगैरे आला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे इथे मी एक 5 पिझ्झाचं बॅटर जे आहे ते अशा प्रकारे कट करून त्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. इथे पोळपाटवर मक्याचं पीठ मिळतं मार्केटमध्ये, थोडंसं जाडसर असतं आणि पिझ्झा बेससाठी ते परफेक्ट आहे. तर अशा प्रकारे थोडंसं मी पोळपाटवर टाकून हाताने थोडासा पिझ्झा जो आहे तो स्प्रेड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. तर ही सर्व प्रोसेस मी माझ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. तो व्हिडिओ मी त्याची लिंक देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता पिझ्झा बेसचं बॅटर कसं बनवायचं. तर अगदी परफेक्ट आपलं बॅटर झाल्यामुळं बेस अगदी परफेक्ट होतो. याला थोडंसं आपल्याला फोकने अशा प्रकारे सर्व बाजूने होल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तो पिझ्झा असा फुगला नाही पाहिजे. तर इथे मी ओव्हनचं टेम्परेचर जे आहे ते कन्व्हेक्शन मोडमध्ये जाऊन 250 डिग्री सेल्सिअसवर सेट केलेलं आहे आणि आपण इथे 10 मिनिटासाठी ओव्हन जो आहे तो प्रीहीट करून घ्यायचा आहे. तर आपला पिझ्झा बेस रेडी आहे. त्याचं टॉपिंग वगैरे आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे माझ्याकडे ओव्हनचंच पॅन आहे, त्याच्यामध्ये हा पिझ्झा बेस मी घालून घेतलेला आहे. तो परफेक्ट असा त्याच्यावर आपल्याला सेट करायचा आहे. त्यानंतर इथे पिझ्झा सॉस बनवून घेतलेला आहे. तर याचीसुद्धा RECIPE मी अपलोड केलेली आहे पिझ्झाच्या व्हिडिओमध्ये, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि पिझ्झा सॉस नसेल तरी मार्केटमध्ये सुद्धा रेडीमेड मिळतं. तर पिझ्झा सॉसच्या नंतर थोडंसं इथे मी चीज स्प्रेड घातलेला आहे. तर आपल्या आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो किंवा पिझ्झा सॉसमध्ये हे चीज स्प्रेड मिक्स करूनसुद्धा आपण टॉपिंगसाठी इथे मी थोडंसं शिमला मिरची, टोमॅटो, इथे थोडे मशरूम आणि मका घेतलेला आहे, थोडासा कांदा आणि शिवाय इथे पनीरचे थोडे पीसेस करून घेतलेले आहेत पनीर पिझ्झा बनवण्यासाठी. तर हे सर्व आपल्याला याच्यावर आता स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे मक्याचे दाणे टाकलेले आहेत मी आणि त्यासोबतच आपल्याला इथे घालायचं आहे मोझेरेला चीज. तर मोझेरेला चीज घातल्यामुळेच पिझ्झाचा बेस जो आहे तो परफेक्ट होतो आणि तो खायलाही छान लागतो. आणि त्यासोबतच त्याच्यावर थोडंसं मी इथे अमूलचं चीजसुद्धा आहे माझ्याकडं, तेही थोडंसं मी अशा प्रकारे पाहू शकता इथे खिसून घातलेलं आहे. आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे. तर इथे प्रीहिटेड ओव्हनमध्ये हा पिझ्झा आपल्याला आता सेट करायचा आहे. तर हा पिझ्झा मी आता ठेवून घेत आहे. त्यानंतर परत आपल्याला 250 डिग्री सेल्सिअसवर ओव्हन जे आहे तो सेट करायचा आहे. तुम्ही पाहू शकता कन्व्हेक्शन मोडमध्ये राहायचं आहे आणि त्यानंतर 250 डिग्री सेल्सिअसवर ओव्हनचा मोड जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे. आणि हा पिझ्झा आपल्याला साधारण एक 15 मिनिटासाठी बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी टाईम सेट केलेला आहे आणि टाईम स्टार्ट केलेला आहे. तर 15 मिनिटात आपला इथे पिझ्झा बनवून तयार होतो. तोपर्यंत आपण इथे मस्त असे फ्रेंच फ्राईज जे आहेत माझ्याकडे थोडे ते फ्राय करून घेणार आहे, कारण आपल्याला अगदी मुलांना घरी छान बाहेरचं जसं बाहेर जाऊन आपण जसं सर्व पिझ्झा हटमध्ये मुलं पिझ्झा वगैरे खातात त्याप्रकारे इथे मला हे सर्व सर्व करायचं होतं आज 31stला, म्हणून मी थोडंसं इथं फ्रेंच फ्रायसुद्धा फ्राय करून घेतल्या. तर दुसरा आपला इथे मी पिझ्झा जो आहे तो पनीरचा बनवत आहे. तर त्याचं टॉपिंग इथे पनीर आणि थोडंसं आपल्याला इथे टोमॅटो आणि सिमला मिरचसुद्धा मी घालणार आहे थोडंसं अगदी. तर तुम्ही पाहू शकता पनीरला थोडंसं मी कोट केलेलं आहे चिली फ्लेक्स वगैरे आणि थोडंसं काळी मिरी पावडर अशा प्रकारे. आणि वरून आपल्याला आता हे मोझेरेला चीज जे आहे ते घालायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं अमूल चीज आहे पिझ्झाचं ते सुद्धा मी इथे स्प्रिंकल करत आहे. आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं इथे पिझ्झाचा सॉस जो आहे तो एक 2-3 ड्रॉप फक्त टाकून घ्यायचा आहे. आणि आपला इथे पिझ्झा जो आहे तो 15 मिनिटामध्ये छान असा बेक झालेला आहे. तुम्हाला मी इथे दाखवत आहे. परफेक्ट आधी बाहेर जसा पिझ्झा हटमध्ये वगैरे जसा मिळतो तसा पिझ्झा आपला अगदी परफेक्ट झालेला आहे. पिझ्झा बेसचं बॅटर परफेक्ट झाल्यामुळे पिझ्झाही अगदी मस्त बनतो. तर इथे मी हा सर्व करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे फ्रेंच फ्राईज, त्यासोबतच टोमॅटो सॉस आणि आपले हे दोन्ही पिझ्झा मी इथे कट करून घेतलेले आहेत. त्याचा बेस मी तुम्हाला दाखवला होता कशा प्रकारे झालेला आहे. इथे मस्त असं कोल्ड्रिंकसोबत आणि फ्रेंच फ्राईज सॉस आणि हा आपला होममेड पिझ्झा असा आमचा 31stचा बेत होता, म्हणून हा तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुम्हाला माझा पिझ्झाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन RECIPE जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा.